गॅस सिलेंडर, पेट्रोल, डिझेल दरवाढ, अन्य जीवनावश्यक वस्तूंच्या किमती सर्वसामान्य नागरिकांच्या खिशाला परवडेनाशा झाल्या आहेत. यास जबाबदार केंद्र सरकारच्या चुकीच्या धोरणाच्या विरोधात सोलापूर शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली शहराध्यक्ष चेतन नरोटे यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी कार्यालय पूनम गेट येथे दरवाढ विरोधात काँग्रेस पदाधिकारी रस्त्यावर उतरून आंदोलन करताना महिलांनी चूल पेटवून भाकरी थापल्या आणि निदर्शने आंदोलन करून दरवाढ करणाऱ्या भाजप महायुती सरकारचा तीव्र निषेध केला. यावेळी गॅस सिलेंडर दरवाढीचा झटका लाडक्या बहिणींना फटका, महागाईचा झटका लाडक्या बहिणींना फटका, गॅस का भडका गरिबी पे धडका, मोदी सरकारची गोष्टच न्यारी, चूल फुंकण्याची वेळ आणली भारी, गॅस सिलेंडर दरवाढ रद्द करा अशा घोषणा जोरजोरात देण्यात आल्या. यावेळी काँग्रेसचे शहराध्यक्ष चेतन नरोटे म्हणाले, अख्ख्या जगात गॅस, पेट्रोल, डिझेल स्वस्त होत आहे, पण भारतात मात्र मोदी सरकार गॅस, पेट्रोल, डिझेलच्या किमतीत वाढ करून जनतेची लूट करत आहे. लाडकी बहीण योजनेतून दिलेले पैसे वसुली लाडक्या बहिणींकडूनच वसूल करण्याचा धंदा भाजप सरकारने सुरू केला आहे. कच्चे तेल एप्रिल 2024ला $84 प्रति बॅरल होते. एका वर्षात म्हणजे एप्रिल 2025मध्ये $60 प्रति बॅरल इतके दर कमी झाले आहेत. कच्चे तेल पहिल्यांदाच सर्वात स्वस्त झाले आहे, पण देशात मात्र भाजप सरकार दर वाढवत आहे. मनमोहन सिंग पंतप्रधान असताना $150 प्रति बॅरल दर असताना 70 रुपये पेट्रोल आणि 350 रुपये गॅस सिलेंडरचे दर होते. या इंधन दरवाढीमुळे मध्यम वर्ग, कामगार, शेतकरी, गृहिणी या सगळ्यांच्या खिशाला चटका बसत आहे. महागाईचा भडका होत असताना सरकारला सामान्य माणसांचा विचार करायला वेळच नाही. देशातील जनतेला वक्फ बिल, औरंगजेब, हिंदू मुस्लिम या सगळ्या भानगडीत गुंतवून मोदींनी दरवाढीचा मोठा मास्टर स्ट्रोक मारला आहे. म्हणून सरकारने तात्काळ सर्वसामान्यांचा विचार करून गॅस, पेट्रोल, डिझेलची दरवाढ मागे घ्यावी. या आंदोलनात शहराध्यक्ष चेतन नरोटे, महिला अध्यक्ष प्रमिला तुपलवंडे, माजी महापौर आरिफ शेख, माजी नगरसेवक दत्तू बंदपट्टे, हारून शेख, भोजराज पवार, माजी नगरसेविका परवीन इनामदार, जुबेर कुरेशी, भीमाशंकर टेकाळे, तिरुपती परकीपंडला, अंबादास गुत्तीकोंडा, बाबूराव मेत्रे, अशोक कलशेट्टी, ॲडव्होकेट केशव इंगळे, हेमा चिंचोळकर, संजय गायकवाड, विवेक तन्ना, लखन गायकवाड, परशुराम सतारेवाले, अप्पू शेख, शिवाजी साळुंखे, मुमताज तांबोळी, करीमुनिसा बागवान, श्याम केंगार, संदेशा गायकवाड, सानिया पठाण, रफिक रामपुरे, मेहबूब शेख, जिलानी मुजावर, जब्बार शेख, मार्था रावडे, सुजाता भंडारे, श्रीकांत साखरे, अभिलाष अच्चुगटला, अमजद शेख, महेश धोत्रेकर यांच्यासह इतर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
काँग्रेस पक्षाच्या वतीनं व खासदार प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली आज सोलापूर शहरामध्ये काँग्रेस पक्षाचे सर्व लोक रस्त्यावर उतरलेले आहेत. आपण बघताय की गॅसची ही किंमत 50 रुपयांनी वाढली आहे, पेट्रोल वाढले, डिझेल वाढले आहे. त्याचा निषेधार्थ ह्या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या वतीने आगळं वेगळं या ठिकाणी आम्ही आंदोलन करतोय. आमच्या महिला सांगतात की 910 रुपये हा गॅस झालेला आहे. इलेक्शन आल्यानंतर महागाई कमी होती आणि इलेक्शन झाल्यावर हे गॅसची किंमत, पेट्रोलची किंमत, डिझेलची किंमत हे डबल वाढत आहेत. एकदम 50 रुपयांनी गॅस झाला. त्यामुळे आमच्या या काँग्रेसच्या महिला आज मोदी साहेबांना, अमित शहांना व राज्यातल्या सरकारला भाकरी जी आहेत ते चुलीवरच्या भाकरी त्यांना त्या ठिकाणी पाठवणार आहेत. आणि ह्या सरकारला देशातल्या राज्यातल्या जाग आली पाहिजे की बाबा एकीकडे तुम्ही महिलेला लाडक्या बहिणीला पैसे देता आणि दुसऱ्या हाताने काढून घेता. ही यांची सिस्टीम आहे, प्लॅनिंग आहे. त्यामुळे एका हाताने द्यायचं आणि दुसऱ्या हाताने काढून घ्यायचं. त्यामुळे ह्या महिला सगळ्या आता चुलीवर स्वयंपाक करतात. काँग्रेस पक्षाच्या वतीनं केंद्राचं व राज्याचं या ठिकाणी आम्ही निषेध व्यक्त करताय.